ब्लाइंड फोल्ड्स काढा. हे दोघे आधी एकमेकांना डेट करत होते. यांच्या चार वर्ष रोमॅन्टिक रिलेशनशिप होतं आणि आता ते एक्सेस आहेत. आणि जर त्यांनी साखळी बांधून एकत्र तीस दिवस काढले तर मी त्यांना देईन two hundred and fifty thousand dollar. किती वर्ष आधी डेट करत होता?
तीन वर्षाआधी.
तिने माझ्याशी ब्रेकअप केला आहे.
ओके, मी तुम्हाला जबरदस्ती नाही करणार, पण एकदा का तुम्ही हातात बेड्या घातल्या की लगेच तीस दिवसांचं चॅलेंज सुरू होईल.
तो दुखी आहे.
मी तयार आहे.
दोघांनीही बेड्या घातल्या आहेत. या क्षणापासून तुमच्यापैकी एकाने जरी ही लाल रेषा ओलांडून खेळ सोडायचं ठरवलं तर मी लगेच तुम्हा दोघांच्याही बेड्या काढेन आणि व्हिडिओ संपेल, पण कोणीही काहीही जिंकणार नाही. तुम्ही दोघं मजा करा.
माझ्या एक्स बॉयफ्रेंड सोबत? खरंच जिमी?
ब्रो, काय हे? अ, हे कशी आहेस?
हाय.
<laughs> अच्छा, तुला एक ओ <laughs>
ओ, <laughs> आपण काय करतोय?
पुढचे तीस दिवस हे तुमचं हॅपी होम असणार आहे. हे किचन आहे, इथे तुम्ही वेळ घालवू शकता, व्यायाम करू शकता. दोघांना वेगवेगळे बेड्स आहेत. हा प्रश्नचिन्ह दरवाजा, त्याबद्दल नंतर बोलूया. आणि सर्वात महत्वाचं, तुम्ही विचार करत असाल की दोघांच्याही हातात बेड्या असताना तुम्ही बाथरूम कसं यूज करणार.
अरे नाही,
कोणीतरी बाथरूम मध्ये जा.
एक मिनिट, मला हे घालून आंघोळ करावी लागेल?
हो, कुठल्याही क्षणी जर तू हे काढलंस तर हा व्हिडिओ संपेल. इथे साखळी अडकव आणि बोम, हे तिच्यासाठी साखळी सोड.
थांबा, तुम्ही फार दुष्ट आहात.
पण जर तिला टॉयलेट वापरायचं असेल तर काय करणार?
हे <laughs> काय?
हे, विश्वास बसत नाही की मी तुझ्यासोबत एकाच खोलीत राहणार.
हो, आणि तू माझ्यासोबत अडकली आहेस नाही ते?
हो.
आणि मीही तुझ्यासोबत अडकलोय.
ओ गॉश.
खरं तर सुझीने याआधीही अशा प्रकारचं चॅलेंज केलेलं आहे. याआधी ती एका खोलीत शंभर दिवस एका अनोळखी व्यक्तीसोबत राहिली होती, पण यावेळी ती अशा व्यक्तीसोबत अडकली आहे ज्याला ती चांगलंच ओळखते.
एक गोष्ट ठरवावी लागेल, आपण जेवण सुद्धा एकत्र करायचंय का?
नाही, मला माहित नाही.
ओके, जॉश आता आंघोळ करतोय तेव्हा मला वाटतं की मी माझ्या मनातलं बोलू शकते. मी खूप नर्वस आहे या चॅलेंज बद्दल. आम्ही चार वर्ष एकत्र होतो. आम्हाला ब्रेकअप करून तीन वर्ष झाली आणि आता आम्ही एका घरात बंद आहोत. कधी ती वेळ येईलच जेव्हा कोणी बोलेल. अरे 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 बाप रे. ठीक आहे, आता तू लाईट चालू ठेवू शकतोस.
सॉरी.
आता दुसऱ्या दिवसाची सकाळ आहे आणि आमचे एक्सेस अजूनही स्वतःची लय शोधण्याचा प्रयत्न करतायत.
तू मला खाऊ घातलंस आणि एक स्त्री आनंदी झाली.
या साठ फुटाच्या साखळीसोबत ते आपापलं स्वतंत्र आयुष्य जगू शकतात आणि हेच त्यांनी निवडलंय.
मी कल्पना करत होते की जर आपल्याला खरोखर साखळीने एकत्र बांधलं असतं तर, आणि मला भीती वाटतेय.
तू माझ्या जवळ यायला घाबरतेस का?
तिला भीती वाटायला हवी, कारण ही साखळी आखूड होईल आणि या दोन एक्सेसना एकमेकांचा सामना करावा लागेल.
मला इथून बाहेर काढा.
तुझ्यामुळे मला जीव द्यावासा वाटतोय.
पण सध्या तरी फक्त एकत्र राहणं सुद्धा त्यांना अवघड होत आहे.
तू भिजलीस का?
अहा.
ओ सॉरी.
भांड्यातलं सगळं तेलकट खरकट पाणी माझ्यावर सांडलं.
<laughs>
<laughs>
सॉरी.
आता कायच करू शकते, मी जाऊन आंघोळ करतेय.
एक गोष्ट बोलू का? आज मी तिच्यासोबत जरा वाईटच वागलो, कारण ती तशी वागली माझ्याशी. ती मला सोडून गेली होती.
मला वाटतं आपण आपल्या त्रासांबद्दल बोलायला हवं.
खरं तर मला इथली सवय करून घ्यायची आहे काहीही बोलण्याआधी.
जिमीला इथे येऊन बरेच दिवस होऊन गेले आणि आता मी कसल्या तरी ऍक्शनसाठी तयार आहे. सध्या असंच वातावरण आहे, अखंड शांतता. नेहमी असंच असतं.
त्यांच्यात गोष्टी इतक्या बिनसलेल्या आहेत की मला भीती वाटते की जर मी साखळी आखूड केली तर ते जवळ येतील की आणखी दूर जातील. आज पाचवा दिवस आहे आणि वेळ झाली आहे पहिल्या ऑफरची. Happy day five. हे तुम्ही खोलीत विरुद्ध दिशेला का आहात?
आम्ही तसं राहू शकतो.
ओके, जरा इकडे या. एक आठवडा पूर्ण होईल. कसं चाललंय?
असं वाटतंय की तिच्या इथे असण्याची सवय होते मला.
माझ्यासाठी तर एखाद्या गोष्टीबाबत बोलणंही अवघड आहे. ओह,
हो
पाच दिवस एकत्र राहणं सेलिब्रेट करण्यासाठी तुम्हाला एक खास ऑफर देण्यात येत आहे. काहीही झालं तरी तुमची साखळी आखूड होणार आहे.
ब्रो.
ऑफर क्रमांक एक, पन्नास फूट साखळी म्हणजे आतापेक्षा दहा फुटाने कमी होणार.
हम्म.
ओके.
ऑफर क्रमांक दोन, तीस फुटांची साखळी म्हणजे आतापेक्षा तुमची साखळी निम्म्याने कमी होणार.
<laughs>
आणि जर तुम्ही हे निवडलं तर आम्ही तुमच्या बक्षीस पेटीत ट्वेंटी फाईव्ह थाउजंड डॉलरची भर घालू. जर तुम्हाला इथे बसल्या बसल्या ट्वेंटी फाईव्ह थाउजंड डॉलर्स मिळवायचे असतील तर तुम्हाला तीस फूट साखळीची निवड करावी लागेल.
नाही, हे खूपच कमी होईल.
जर तुम्ही ही साखळी निवडली तर तुम्हाला एकमेकांच्या खूप जवळ राहावं लागेल.
ओह,
नाही म्हणजे मी चार वर्ष फुकट तुझ्या जवळ राहिलो होतो. आता तर थोडंसं जवळ राहू शकतो ना मी
<laughs>
हा वेडेपणा आहे.
एक्स्ट्रा टेन के साठी.
हे मजेशीर आहे. तुम्हाला साखळी निम्म्याने कमी करायची आहे.
मी हो म्हणतेय.
मला चालेल, चला करूया.
ठीक आहे. नोलन यांची साखळी अर्धी कापून टाक.
ओह गॉश,
यांची साखळी ऑफिशियली अर्धी कापलेली आहे. तुम्हा दोघांना गुड लक.
चिअर्स. <laughs> मला जास्तीचे पैसे घेण्याबद्दल मुळीच दुःख नाहीये.
आपल्याकडे अजून पंचवीस दिवस आहेत, पण आपल्याला अजून कळलेलं नाहीये की ही कमी झालेली आहे. म्हणजे ही आखूड असल्याचा आपल्याला अजून तरी काही त्रास झालेला नाहीये.
मला वाटतं की कदाचित लवकरच आपल्याला तेही कळेल. आह!